हे माझं कोकण आणि त्यात वसलेलं माझं सुंदर गाव. हे तिन्ही बाजूने डोंगर आणि अरबी समुद्रातून दाभोळ मार्गे आमच्यात सामावून घ्यायला आलेली त्या तिकडे समोर खाडी. या हिरव्यागार झाडाझुडपात, पानाफुलांत डोकावून पाहणारी चिरा जांभ्या दगडाची लालचुटूक घरं. तसं म्हणायला गेलं तर या डोंगरांच्या कुशीत वस्ती एवढी मोठी नाहीच, पण इथं नांदतो आनंद, खेळते कला आणि जोपासली जाते परंपरा. खास शिमगा, गणपती या सणांना कोकणवासी जीवाचं रान करून गावाकडे धाव घेतात. वर्षातून येणारा हा सण म्हणजे कोकणातल्या लोकांसाठी पर्वणीच असते. आता हा वड, हा वड इतकासा होता हो, कैक पिढ्यांचा साक्षी आहे हा. निरोप घेण्याच्या दिवशी घरातून बाप्पाची स्वारी याच जागेवर काही क्षण उसंत घेते. या विशालकाय पिंपळाच्या विखुरलेल्या आयाळात इथल्या प्रत्येक माणसाची काही ना काही स्मृती लपलेली आहे. आता हेच पहा ना, हे जाकडी नृत्य. हे नृत्य म्हणजे मृदुंगाची थाप, टाळांची हलकीच गोड किणकिण, पायांचा ठेका धरणारी ही नृत्याची परंपरा वाडवडिलोपार्जितच, जुन्या जाणत्या लोकांपासून चालत आलेले. पण ती कला अद्ययावत जोपासली जाते. त्या त्या काळात ती ती कला जोपासणारी, खड्या आवाजात त्या कोकणी बाजाच्या गाण्यांचा हेल देणारी माणसे हळूहळू या जीर्ण होत गेलेल्या पिंपळाच्या पानासारखी गळत गेली. त्यातलेच एक सुवर्ण पान म्हणजे अनुभवाने ज्येष्ठ शंकर पारदळे. तो बारीक आवाज, पण त्यात एक वेगळीच ऊर्जा देऊन तरुणांना चैतन्य देताना केलेले ते हावभाव, त्यांची उणीव सदा भासत राहील. टाळ या वाद्याला सहज लिलिया वाजवणारे आणि मुखातून हरिनाम दासाचा जयघोष करणारे हरिश्चंद्र पारदळे हे ज्येष्ठ, जुने जाणते आणि आमच्यासाठी आदर्शच. साथीला मृदुंगाच्या नादब्रह्माची रुंजी घालणारे मोहन वेद्रे गेली कित्येक वर्ष ही सेवा अविरत करत आहेत. त्यात ही तरुणाई त्याच तालात, त्याच ठेक्यात अगदी अचूक पावलं टाकत बेधुंद होऊन जाकडी नाचते. पण या जुन्या अनुभवी ज्येष्ठ मंडळींना खरंच जेवढं जपावं तेवढं कमीच आहे. जोपर्यंत आहेत तोपर्यंत त्यांचा आदर हा आहे आणि कायम राहील. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.